हॅलो, हाय, नमस्कार. मी सौ Seema Phadke. मी आत्ता कर्नाटकातल्या म्हणजे आपल्या भारतातल्या कर्नाटकातल्या कुर्ग या शहरामध्ये आलेली आहे आणि अतिशय सुंदर असं हे शहर आहे. विविध परंपरेने संस्कृती जपणारं असं हे शहर म्हणता येईल. आणि इथली ग्रीनरी तुम्ही बघताय, सगळीकडे हिरवळ, इतकं छान वाटतंय आणि खूप फ्रेश असं फील दे देणारं असं हे वातावरण. तर इथे आत्ता मी त्रिवेणी संगम या स्पॉटला आम्ही आलेलो आहोत आणि मी तुम्हाला हे बघा, इथून आता मी आत जाते. आता मी हा आतला परिसर तुम्हाला दाखवते. अतिशय सुंदर आणि स्वच्छ आहे मेन म्हणजे, आणि जिथे स्वच्छता ते मला खूप आवडतं. आणि खरं सांगू का, इथलं म्हणजे कुर्गचं मला एक आवडलं की मी तशी फुडी आहे आणि इथलं इथले खाद्यपदार्थ म्हणजे थोडंसं असं जे मला आवडतात कधीतरी, मी कायम नाही पण मी थोडीशी खवय्यी आहे, म्हणजे मला करायलाही आवडतं आणि खायला घालायलाही खूप आवडतं. तर अशा विविध प्रकारच्या पदार्थांची चव पण इथे घेता आली. आणि हे बघा, तुम्हाला दिसतंय इतकं सुंदर आहे ना. हा असा वरून ब्रिज जातोय, तो पण इथे म्हणजे ह्याच्यामध्ये भर घालतो इथल्या सौंदर्यामध्ये. हे दिसतंय का तुम्हाला? हे बघा, तर हे असं आहे. आणि मी पुढचेही काही पुढच्या भागामध्ये अजून काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करेन. आत्ता आपण इथेच थांबूयात, कारण माझ्याबरोबर जे आहेत ते सगळे आता पुढे चाललेत आणि मी आपली शूटिंग करत बसते, असं नको व्हायला. ठीक आहे, मग आता इथेच थांबूयात. पुन्हा प्रवेशद्वारापाशी येऊन मी इथे थांबते. Bye bye.